नमस्कार मित्रांनो, एम टेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला, जी काय राज्य शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवलेली आहे, जिथं पूर्ण राज्यभर जे नाव गाजलेलं आहे की लाडका भाऊ योजना, ही योजना नेमकं आहे का, ही कसं कार्य करणार, यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, यामधून लाभ कसा मिळणार, या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, वेळ न वाया घालवता लवकरात लवकर या योजनेविषयीची सविस्तर माहिती आपण पाहूयात. चला आपण बघूया या ठिकाणी जे काय संक्षिप्त स्वरूपात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं कशा पद्धतीने राबवली जाणार, योजनेचं काय स्वरूप आहे किंवा कोण पात्र असणार, कशा पद्धतीने दिली जाणार, याबद्दलची या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतोय. आता या ठिकाणी जी काय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिला आपण लाडानं लाडका भाऊ असं योजना म्हणतो, म्हणजे लाडकी बहीण योजना काढली म्हणून या योजनेला लाडका भाऊ असं संबोधित करण्यात येतं, परंतु ॲक्च्युअल मध्ये कागदपत्रामध्ये लाडका भाऊ योजना असं याचं नाव नाहीये. परंतु एक फक्त जे काय विधान, जे काय अधिवेशन होतं, अधिवेशनामध्ये जे काय विरोधी पक्षाने त्यांना लाडक्या भावासाठी काय त्याला थोडं उत्तर देण्याच्या हेतूने शासनाने याचा गाजावाजा केला की लाडका भाऊ योजना. मुळात ही लाडका भाऊ योजना नाहीये, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. आता ही योजना मुळात नवीन नाहीये, ही योजना जुनीच आहे. आता यामध्ये फक्त थोडे बदल करण्यात आलेत, कसे बदल करण्यात आलेत किंवा काय काय याचे नियम आणि अटी आहेत ते आपण समजून घेऊयात. आता शासनाला जाऊ द्या, ते इंटर्नशिप किती पैसे खर्च करणार ते आपल्याला नाही. आता आपलं मुळात शासनाकडून जे काय बारावी, I T I, पदवी का पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील. आता याच्यात नोंदणी करायची, महास्वयं जे काय संकेतस्थळ दिलेलं आहे ते आजचं नाही, ते जुनंच संकेतस्थळ आहे. त्या ठिकाणी आपण पहिले रजिस्ट्रेशन करू शकत होतो, परंतु पहिलं आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करत होतो त्यावेळेस आपल्याला फक्त रोजगार मेळावा आयोजित केला जायचा. त्या रोजगार मेळाव्यात आपल्याला संधी द्यायची दिली जायची आणि त्या ठिकाणाहून आपल्याला जे काय आपल्या क्वालिफिकेशन नुसार किंवा जे काय रिक्वायरमेंट आहेत, जे काय उद्योग व्यवसाय आहे त्यांना उद्योग त्यांना जे काय रिक्वायरमेंट आहेत त्या दोघांचा संबंध आणून नोकरी उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात होता. परंतु आता शासनाने यामध्ये जे काय सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये मानधन देण्याचं घोषणा केली, जे की सहा महिने मानधन दिलं जाणार आहे, या ठिकाणी ते सुद्धा दिलंय. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल व पेन घेतो मी असे कालावधी उमेदवारांना या शासनामार्फत वेतन देण्यात येईल. म्हणजे सहा महिने तुम्हाला याच्या मार्फत जी काय रक्कम दिली जाणार आहे ती डीबीटीच्या मार्फत ती रक्कम आपल्या अकाउंटला दिली जाणार. आता या ठिकाणी आणखी बऱ्याच गोष्टी क्लिअर आहेत. आता तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांचा म्हणजे बऱ्याच जणांचा असा विषय की यामध्ये समज नोंदणी केली तर काय आपल्याला लगेच पैसे भेटणार का? तर नाही. तुम्हाला जे काय तुम्ही ज्या ठिकाणी जे काय त्यांचं शासनाचं ठरवलेलं आस्थापना असेल, समज उद्योग असेल, बिझनेस असेल, लघु उद्योग असेल किंवा सूक्ष्म उद्योग असेल, जिथं वीस लोकांपेक्षा, तर त्यांची मर्यादा त्यांच्या मर्यादा दिलेल्या आहेत त्या लघु उद्योगाच्या काय आहेत ते, ते वीस लोकांपेक्षा जास्त रोजगार निर्माण करणारं क्षेत्र असावं किंवा आस्थापना असावी, त्याच आस्थापनेमध्ये त्याच आस्थापनेला हे काय जे इंटर्नशिप करणारे मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांना त्या ठिकाणी पात्र ठरवण्यात येईल. आता याच्यामध्ये दिलंय या ठिकाणी मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध आस्थापना इत्यादी आवश्यक असलेल्या मनुष्यबळांची मागणी ऑनलाईन नोंदवतील. आता ज्यांना माणसांची गरज आहे ते त्या त्या ठिकाणी त्यांना सुद्धा तसं पद्धतीत पोर्टल आहे ते त्या ठिकाणी नोंदणी करणार. आणि आपण आहेत म्हणजे जे काय विद्यार्थी आहेत ज्यांना जॉबची आवश्यकता आहे ते सुद्धा त्या ठिकाणी नोंदणी करणार. मग या दोघांचा जे काय संबंध आहे तो जुळवून आणणे आणि यांना मनुष्यबळ पाहिजे आणि तरुणांना रोजगार पाहिजे, ह्या दोघांचंही जे काय टार्गेट आहे ते साध्य करणे या मागचा हेतू आहे. आता यामध्ये शासनाने सहा हजार, आठ हजार, दहा हजार जी काय रक्कम दिली जाणार आहे. आता यात आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी शासनात पहिलं जे I T I करणारे मुलं होते त्यांना जवळपास माहिती आहे की इंटर्नशिप काय असतं, की त्या ठिकाणी तुम्ही जॉब करायचा, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट मिळणार. हे हे स्टेपमध्ये या ठिकाणी फक्त शासन हस्तक्षेप करतोय, त्यामुळं सोप्या पद्धतीत गेलंय. आता याचा वयाची मर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष असावी, बारावी पास, I T I पदवी का पदव्युत्तर जे काय असेल ते शिक्षण असणं आवश्यक आहे. कमीत कमी बारावी पास असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, नोंदणी आधार कार्ड असावं, बँक खात्याशी संलग्न असावं, जे काय आपलं बँक अकाउंट आहे ते आधार लिंकशी आधार लिंक असणं आवश्यक आहे. आता उमेदवाराचे कौशल्य रोजगार नोंदणी केलेली असावी. आता ते काय जे काय महास्वयं रोजगार पोर्टल आहे त्या ठिकाणी आपल्याला नोंदणी करणं आवश्यक आहे. आता ती नोंदणी कशी करायची, काय करायची याबद्दलचा एक सविस्तर आणखी एक व्हिडिओ आपण अपलोड करू, त्यामध्ये नोंदणी कशी करायची याबद्दलचं. आता एक मुळात अजून सांगतो, या योजनेवर आणखी असं क्लेरिफिकेशन झालं नाही की शासन नेमकं कशा पद्धतीने हे करणार. हे आकडे दिलेत, हे आकडे हे रक्कम मिळणार आहे, परंतु ज्या काय आपण ज्या ठिकाणी आपण कार्य करणार आहे, आता शासकीय, निमशासकीय किंवा प्रायव्हेट सेक्टरमधली जरी असतील तर त्यांच्याकडून जे काय मानधन दिलं जायचं, जे I T I करणारे, I T I करून जे इंटर्नशिप करणारे मुलं आहेत त्यांना त्या कंपनीकडून सुद्धा किंवा त्या आस्थापनेकडून सुद्धा मानधन दिलं जात होतं, त्यासोबतच त्यांना सर्टिफिकेट पण दिले जात होते. परंतु या ठिकाणी असं क्लिअर शासनाने अजून मेन्शन केलं नाही की ज्या काय आस्थापना आहेत यांच्याकडूनही तुम्हाला मानधन मिळणार, प्लस शासनाचंही मिळणार, की फक्त शासनाचंच मान मानधन मिळणार, तुम्हाला आस्थापनेचं मानधन मिळणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण प्लस कार्य असं दोन्ही गोष्टी करावं लागणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी काम कामही करावं लागणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षणही दिलं जाणार आहे. आता याबद्दलची सविस्तर आणखी एखादा जी आर, आता कसं असतं कोणत्याही योजनेचा, जसं आपण मागच्या वेळेस पाहिलं लाडकी बहीण योजनेचं सुरुवातीला नियमावली आणि शेवटच्या नियमावलीमध्ये बऱ्याच चेंजेस होत गेल्या. ऍक्च्युअल ज्यावेळेस योजना राबवल्या चालू केली जाते त्यावेळेस योजनेमध्ये ऑटोमॅटिक बदल घडवावे लागतात, काहीतरी त्यात अडचणी निर्माण होतात, काहीतरी त्यात समस्या निर्माण होतात त्या समस्येवर निराकरण करण्यासाठी आपल्याला आणखी त्यामध्ये बदल करणं आवश्यक असतं. म्हणून यातलं आणखी एक क्लिअर एक दोन दिवसात काय यातलं जे काय रजिस्ट्रेशनचे क्लिअरिफिकेशन येत नाहीत किंवा सगळ्या नियमावली खुल्या होत नाहीत तोपर्यंत आपण यावर आणखी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता नोंदणीबाबतचा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल तर नोंदणीबाबतचा व्हिडिओही लवकरच अपलोड करू, त्या व्हिडिओच्या माध्यमातून कशी नोंदणी करायची फक्त एवढीच माहिती दिलेली असेल. चला धन्यवाद, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.